नमस्कार, damayantis kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर हे मोदक अगदी झटपट साचा न वापरता किंवा हाताने पारी न लाटता किंवा प्रेस मशीन न वापरता घरच्या घरी कसे बनवायचे व या मोदकांना छान सुबक सुंदर कळ्या कशा द्यायच्या याच्यासाठी मी एक खास ट्रिक सांगितलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण सारण बनवू. तर सारण बनवण्यासाठी इथे मी एक मोठा नारळ फोडून घेतलाय. तर नारळ फोडल्यानंतर तो करवंटीपासून कसा वेगळा करायचा हे आपण पहिले पाहूया. त्यासाठी आपल्याला एका कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि हाय फ्लेमवर हा जो नारळ आहे तो या कुकरमध्ये ठेवायचा आहे दोन्हीही. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याची एकच शिट्टी करून घ्यायची आहे. तर हाय फ्लेमवर एक दोन मिनटं कुकर चालू ठेवायचा आहे. एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आहे, वाफ सोडून द्यायची आणि याच्यामधला जो नारळ आहे तो काढून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये याची शिट्टी होते. तर एकच शिट्टी करायची आहे आणि नारळ काढून घ्यायचा आहे. असं केल्याने जो नारळ आहे तो आपला अख्खा बाहेर येतो. एखाद्या सुरीने किंवा चमच्याने तुम्ही तो काढू शकता. तर एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही नारळ करवंटीपासून वेगळा करू शकता. तुम्हाला याच्यासाठी नारळ नारळाचे छोटे छोटे तुकडे करत बसण्याची गरज नाही. तर पहा, अगदी झटपट या सोप्या पद्धतीने तुम्ही नारळ करवंटीपासून वेगळा करू शकता. एखाद्या सुरीने किंवा चमच्याने तुम्ही याला हलकासं काढण्याचा प्रयत्न केला तर लगेच नारळ करवंटीपासून वेगळा होतो. तर अशा पद्धतीने मी दोन्हीही नारळ करवंटीपासून सेपरेट करून घेतलेत. नंतर आपल्याला हा जो नारळ आहे तो सोलून घ्यायचा आहे. तुम्हाला नसेल घ्यायचा तर नाही घेतला तरी चालेल. तर मी दोन्हीही नारळ करवंटीपासून वेगळे करून घेतलेत आणि मग याचा जो पाठीचा भाग आहे ब्राऊन कलरचा तो एका पिलरने काढून घेतलेला आहे. तर जर तुम्हाला काढायचं नसेल किंवा असं नारळ तुम्हाला उकडून म्हणजे कुकरमध्ये वाफ करून घ्यायचं नसेल तर तुम्ही बारीक तुकडे करून देखील काढू शकता. कुठलीही मेथड वापरा, आपल्याला नारळाचे बारीक काप करून मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर आता याचा जो पाठीचा भाग आहे तो आपल्याला एखाद्या पिलरने व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला सारण बनवायचे. तर पहा, नारळ जो आहे त्याचे सर्व मी असे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व काप एका बारक्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे. जर तुम्हाला ओला नारळ वापरायचा नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकं खोबरं देखील वापरू शकता. तर आता हे ओला नारळ मी मिक्सरला बारीक फिरून घेतलाय. याचा आपण सारण बनवू. त्यासाठी आपल्याला एक चमचा साजूक तूप एका पॅनमध्ये घालायचे आणि याच्यामध्ये सर्व बारीक केलेला नारळ घालून हा आपल्याला एखाद मिनटं छान असा लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर नारळ खूप वेळ परतण्याची गरज नाही, एक दीड मिनटं परतला तरी चालेल. नंतर आपण याच्यामध्ये अर्धा कप गूळ खिसून किंवा चिरून घालायचा आहे, म्हणजे गूळ याच्यामधला पटकन मेल्ट होतो किंवा वितळतो. तर इथे मी साधारणतः एक कप हा नारळाचा खिस खिसलेला किंवा बारीक केलेला नारळ आहे, तर त्यासाठी अर्धा कप याच्यामध्ये मी गूळ घातला आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त गोडीनुसार घाला. नंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि हे नारळाचं मिश्रण छान असं तीन चार मिनटं परतून घ्यायचं आहे. हे आपल्याला खूप ड्राय करायचं नाही आहे, फक्त ते हाताला चिकटणार नाही इतपत आपल्याला याला परतायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवा. आता हे नारळाचं मिश्रण दोन तीन मिनटं झालेलं आहे, मी परतले. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून याला परत एक दोन मिनटं परतून घेऊ.
आपल्याला उकड काढायचं त्यासाठी इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलं.
तर नारळाचं मिश्रण तयार आहे, ते थंड करायला ठेवू आणि मोदकाची पारी बनवण्यासाठी उकड काढू.
तर हे तांदळाचं पीठ मऊ असायचं कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी
त्यासाठी इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतले. तर हे पीठ कसं बनवलं हे पाहण्यासाठी मी याचा व्हिडिओ I बटनमध्ये दिला आहे, तो नक्की चेक करा.
जे पीठ आहे
तुम्ही रेडीमेड पिठी वापरली तरी चालेल. नंतर या पिठीमध्ये आपल्याला अर्धा चमचा चवीनुसार मीठ घालायचे. तर आता आपल्याला याची उकड काढायची, त्यासाठी काय करायचं, एका पातेल्यामध्ये एक कपला थोडं कमी आपल्याला याच्यामध्ये पाणी आणि त्याच्यामध्येच आपल्याला हा पूर्ण कप भरून थोडंसं दूध घालायचं आहे. तर तुम्ही अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी असं मिक्स केलं तरी हे चालेल. तर इथे मी दूध थोड्या प्रमाणामध्ये आणि पाणी जास्त प्रमाणामध्ये घातलेलं आहे. जेवढं आपण पीठ घेऊ तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसवर दूध आणि हे पाणी मिक्स केलेलं गरम करायला ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे मोदकाला छान अशी चकाकी येते आणि जी उकड आहे ती आपली अशी छान मऊसूत होते. तर आता हे दूध जे आहे ते छान उकळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सर्व जे मोदक पिठी आहे ते याच्यामध्ये घालायचे आणि एखाद्या बेलण्याने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे मोदकचं पीठ दुधामध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा व या पिठीला आपल्याला व्यवस्थित बेलण्याने किंवा एखाद्या चमच्याने हलवून पाच सहा मिनटं झाकून ठेवायचे, म्हणजे याला छान वाफ लागते. तर आपलं एक पाच सहा मिनटं झालेलं आहे, पीठ मी झाकून ठेवले, उकड काढलेली. आता एक ताट घ्यायचं आहे, त्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते खाली ताटाला चिकटणार नाही. तर पहा आपल्या जी उकड आहे ती छान अशी बनवून तयार आहे. तर इथे मी एक कप तांदळाच्या पिठीसाठी एक कप दूध पाणी मिक्स करून घेतलं होतं. तर आपल्याला काय करायचं आता, याच्यामध्ये ज्या अशा गाठी झालेल्या आहेत त्या मोडून घ्यायच्या. त्यासाठी तुम्ही एखादं फुलपात्र किंवा ग्लास किंवा पेला वापरलात तरी चालेल. तर ग्लासने आपल्याला याच्यामधल्या सर्व गाठी मोडून घ्यायच्यात. जर तुमच्याकडे भाजीचं स्मॅशर वगैरे असेल किंवा बटाटा स्मॅशर असेल त्यांनी मोडल्यात तरी चालतील. जे वस्तू अवेलेबल आहे त्यांनी मोडून घ्या, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते असं एकसारखं होईल आणि याच्यामध्ये अजिबात गाठी राहणार नाही. नंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडं थंड पाणी घ्यायचं आहे आणि हे पीठ कोमट असतानाच आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. हाताच्या तळव्याने दाब देत देत आपल्याला हे पीठ छान असं मऊसूद लोण्यासारखं होईपर्यंत मळायचं आहे. तर पहा जसं लागेल तसं थोडं थोडं पाण्याचा हात लावायचा आणि मऊ असं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. याची आपल्याला छान अशी पारी बनवायची आहे. ते आपल्याला हा मोदक पारी बनवताना अजिबात चिरला गेला नाही पाहिजे, इतपत आपल्याला हे मऊ मळून घ्यायचं आहे. तर पहा असं एकदम लोण्यासारखं हे मऊ असं पीठ आपल्याला मळायचे. तर पहा जर तुम्ही उकड व्यवस्थित केली तर मोदक अगदी परफेक्ट होता. जर तुम्हाला उकड करता येत नसेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने उकड कशी बनवायची ते देखील दाखवेल. तर पहा मऊसूद अशी आपली एक दहा मिनटं ही उकड मळून घेतलेली आहे. आता आपल्याला मोदकचं सारण देखील थंड झालेलं आहे. थोडं एका वाटीमध्ये तूप आणि थोडं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर आता ती उकड जी आहे आपली ती आपल्याला कोमट असतानाच व्यवस्थित मळून घ्यायची आणि मळल्यानंतर लगेच आपल्याला मोदक करायला घ्यायचे, कारण की उकड थंड झाली तर त्याला पारीला चिरा जाऊ शकतात. त्याच्यामुळे गरम असतानाच थोडंसं आपल्याला ते झाकून ठेवायचे आणि त्याचे गोळे करून घ्यायचे. तर त्याआधी आपण उकड झाकून ठेवायची आणि नंतर आपल्याला हे जे मोदकचं सारण आहे त्याचे हवे तेवढ्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला जेवढे मोदक बनवायचे तेवढे आपण याचे गोळे करून घेऊ. तर आज इथे मी साचा न वापरता किंवा पारी न लाटता हे मोदक कसे बनवायचे हे दाखवलेले आहे. त्यासाठी मी इथे पंधरा सोळा मोदकाचे गोळे बनवून घेतले आहेत, म्हणजे सारणाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला काय करायचे, पीठ झाकून ठेवलेलं म्हणजे उकड आपली झाकून ठेवलेली काढून घ्यायची आणि व्यवस्थित अशी मळून घ्यायची. तर सर्व मोदक एकसारखे होण्यासाठी काय करायचं, तर ही जी उकड आहे थोडीशी हातावर घ्यायची, गोल अशी मळून घ्यायची आणि याला आपल्याला सुरीने एकसारखं असं याच्या लाट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला हातावर थोडं मऊ करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याचे एकसारख्या अशा लाट्या कट करून घ्यायचे, म्हणजे आपले सगळे मोदक जे आहेत ते एकाच साईजचे दिसतात. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने याची पारी लाटून ती अशी कट करून घ्या, म्हणजे सगळे मोदक एकसारखे येतात. तर इथे मी अशा पद्धतीने हे पिठाची एक मोठी लाटी करून घेतली. याला आपल्याला एखाद्या सुरीने एकसारखा याच्यामध्ये कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले सगळे मोदक जे आहेत ते सारखे येतील. तर याचे मी सात आठ असे गोळे करून घेणार आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराचा मोदक बनवायचा आहे तेवढे तुम्ही याचे पीस कट करून घ्या. तर आता हे जे आपण उकड कट करून घेतले याची आपल्याला अशी व्यवस्थित गोल लाटी करून घ्यायची. तर तुम्ही जेवढी चांगली उकड मळून घेता किंवा हे पीठ मळून घेता तेवढे आपले मोदक छान होतात आणि अजिबात फाटत नाहीत किंवा त्याला चिरा जात नाहीत. तर पहा सर्व पिठाचे मी अशा पद्धतीने गोळे बनवून घेतलेत. आता आपल्याला थोडंसं तूप घ्यायचं आहे. ही पारी न लाटता आज आपण ही पारी अगदी सोप्या पद्धतीने हाताने कशी बनवायची ते पाहू. तर आपल्याला काहीच नाही करायचे, दोन्ही हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि अंगठ्याने असं दाब देत देत थोडीशी छोटी आपल्याला एक गोलाकार पारी करून घ्यायची. हे अगदी सोपं आहे. जसं आपण पोळीला पुरण भरण्यासाठी पारी करतो तशी आपल्याला ह्याची छोटी पारी करायची. तुम्हाला जेवढ्या आकाराचा मोदक हवा आहे तेवढी तुम्ही पारी बनवा, अगदी सोपं आहे. जरी तुम्हाला पारी बनवता येत नसेल किंवा बनवताना याला चिरा जात असतील तरी काही फरक पडत नाही. आपल्याला अशी छोटी एक वाटी बनवायची आहे, नवशिके देखील सहज बनवू शकतील. आपल्याला याला कळ्या पाडायच्या नाहीत, याच्यासाठी मी खास ट्रिक या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्या पद्धतीने कळ्या पाडल्यानंतर हे मोदक अगदी सुंदर सुरेख होतात. तर पहा, आता जो आपण सारण बनवून घेतलंय ते एक गोळा ह्याच्यामध्ये घालायचा. जर तुम्हाला जास्त घालायचा असेल तर त्यानुसार सारणचे मोठे मोठे गोळे बनवून घ्या आणि असं अंगठ्याने आणि त्याच्या बाजूच्या बोटाने आपल्याला हे मोदक जो आहे तो बंद करून घ्यायचा आणि याला एक छान टोक काढायचे. तर पहा, असं आपल्याला हा गोल मोदक जसे आपण नेहमीचे मोदक बनवतो तसं बनवायचे. तर आता याला आपल्याला कळ्या पाडायच्या, त्यासाठी काय करायचं आहे, अशी आपल्याला एक टूथपिक घ्यायची. इथे मी साचा न वापरता किंवा दुसरं काही साहित्य न वापरता याला कळ्या कशा पाडवायच्या हे दाखवलेलं आहे. जर तुमच्याकडे साचा नसेल तर असं टूथपिक घ्यायचं आणि त्याला असं प्रेस करायचं, तर याने याला पहा अगदी सुंदर अशा याला कळ्या दिसतात आणि करायला देखील अगदी सोपं आहे. तुमच्याकडे कुठलीही अशी छोटी गोलाकार वस्तू असेल त्याने तुम्ही हे करू शकता. टूथपिक सहज अवेलेबल असतं, त्याच्यामुळे तुम्ही हे आणून याने देखील हे करू शकता. तुम्हाला फार मेहनत घेण्याची गरज नाही आणि कळ्या पाडता येत नसेल तेव्हा हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी सोपा आहे आणि याने मोदक अजिबात फाटतही नाही आणि चिरतही नाही. तर पहा, असं आपल्याला टूथपिकने याला हव्यात तेवढ्या कळ्या पाडून घ्यायच्या आणि वरचं टोक आहे ते असं तळहातावर धरून याला थोडं खाली प्रेस करायचं किंवा खाली दाब द्यायचा, म्हणजे या कळ्या ओपन होतात आणि हे मोदक जे आहेत ते अगदी सुंदर सुबक दिसतात. तर पहा, झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने या मोदकाला कळ्या पाडून झालेल्या आहेत. ना याला साचेची गरज आहे, नाही आपल्याला मोदक बनवण्यासाठी फार प्रॅक्टिस करायची गरज आहे. जर तुम्ही नवशिके असाल तर या पद्धतीने मोदकाला सहज तुम्ही टूथपिक वापरून कळ्या पाडू शकता. तर आता सर्व मोदक मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेत. गॅसवर हाय फ्लेमवर मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला घेतले. त्याच्यामध्ये ही चाळणी जी आहे त्या चाळणीला आपण थोडंसं तूप ग्रीस करायचं, म्हणजे मोदक खाली लागत नाहीत. सर्व मोदक चाळणीमध्ये ठेवायचे आणि पाच मिनिटे पाच ते सहा मिनिटं या पातेल्यावर झाकण ठेवून वाफवून घ्यायचे. तर पहा, पाच मिनिटांनंतर आपले उकडीचे मोदक झटपट असे बनवून तयार आहेत. तर या पद्धतीने तुम्ही गणेश चतुर्थीला हे मोदक नक्की करून पहा. आपल्याला ना याला पा पारी लाटायची गरज आहे, नाही साचा वापरायची गरज आहे. या पद्धतीने तुम्ही झटपट हे मोदक करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.